समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
स्वतःचा उद्योग व्यवसाय सांभाळतच गाव परिसराच्या भल्यासाठी राबणारी काही माणसं असतात. अशा माणसांना सर्वसामान्य लोकांचं चांगलं प्रेमही मिळतं. याची प्रचिती एखाद्या शुभ कार्याच्या निमित्तानं होत असते. शितोळे नगर येथील सुपुत्र निमसोड विकास सेवा सोसायटीचे माजी अध्यक्ष हैदराबाद स्थित गलाई व्यावसायिक संजय शेठ शितोळे सरकार यांचा नुकताच वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी निमसोड परिसरासह तालुक्यातील मान्यवरांनी गर्दी केली होती. या ठिकाणी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी संजय भाऊ यांनी वडील माजी सरपंच कैलासवासी सोनबा शितोळे पैलवान यांचा सक्रिय वारसा चालवण्यासाठी पुढे येण्याचं आवाहन केलंय. या निमित्तानं आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच ग्रामपंचायत निवडणुकीचाही उहापोह झाला. तर मान्यवरांचं स्वागत आणि मुख्य कार्यक्रमादरम्यान कडाडलेल्या हलगी वादनानं ऐन गारठ्याच्या दिवसात निमसोड जिल्हा परिषद गटातील राजकीय वातावरण चांगलंच तापणार असल्याची चर्चा आहे. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, पोलीस उप निरीक्षक विश्वासराव शिंगाडे, डॉक्टर विवेक देशमुख, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, चंद्रकांत देशमुख गुरुजी, शशिकांत देशमुख यांनी मनोगते व्यक्त केली. सूरज शितोळे, छगन शितोळे, अण्णासाहेब शितोळे, गणेश शितोळे यांनी स्वागत केले. कार्यक्रमास युवा नेते विशाल बागल, शशिकांत मोरे, माजी सरपंच महेंद्र देशमुख, बाबासाहेब जाधव, डॉक्टर सुजित ननावरे, अमोल मोरे, दत्तात्रय कदम ढोकळे, नानासाहेब घाडगे, चंद्रकांत घाडगे, प्रमोद पवार, रवींद्र पवार, प्रदीप पाटील, वैभव देशमुख, विजय पवार, संजय हुलवान, TM Bhadule, Somnath Sathe, Ajit Sathe, Prakash Mane, Manoj Mangrule, Sanjay Ghadge, Ambadas Ghadge, Nanasaheb Karande, Sachin Bhandirge, Amit Deshmukh, Siddhanath More, Tushar Deshmukh, Rajendra Pawar, Kisan Pawar, Sambhaji Ghadge, Yashwant Pawar, Abaso More, Amol More, Shashikant Devkar, Kiran Shitole आदींसह महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत कोकाटे यांनी सूत्रसंचालन केलंय.
बाबतीत सांगायचे म्हटलं तर सगळ्यांना माहिती आहे, भाऊंनी प्रत्येक वाडीतला म्हणजे ज्याला ज्याला गरज आहे पडली त्या प्रत्येकाला मदत केली आहे. म्हणजे तो गरीब असू द्या किंवा एखादा कुणाच्या कुठल्याही चांगल्या कामात असू द्या, वाईट कामात असू द्या, त्याचं मी ज्वलंत उदाहरण मी आहे. कारण माझं गाव मूळ गाव येलमरवाडी आहे. आमच्या मामाकडे मी आहे. मामांच्या लहानपणापासून मी शितोळवाडीचं तिथनं पुढचं शिक्षण, या ओव्हरऑल सगळ्या प्रवासामध्ये आमच्या बाबांचे आणि भावांचं किंवा सोन्या बापूंचा संबंध एकदम जवळचं होतं. कुठेही पैशाची अडचण आली, काय लागली तर आमचं बाबा भावाकडे जाणार किंवा बापूंकडे जाणार आणि लगेच आमचा कुठलाही प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह व्हायचा. माझे ग्रॅज्युएशनच्या ऍडमिशनच्या वगैरे बऱ्याच वेळी पैशाची अडचण यायची, तर भाऊ काय करायचे, डायरेक्ट सांगायचे की तो माझ्याकडे ATM द्यायचे की आता घरी पैसे नाही तर ATM घेऊन जा आणि पैसे काढ आणि तुझं तू भर, तुझं जावं लागेल तेव्हा, तुझं नोकरी लागेल तेव्हा दे मला. म्हणजे भाऊनी बऱ्यापैकी अशी ही केली, जागोजागी मदत केली. यानंतर मला एक किस्सा आठवतो. माझं PSI ला सिलेक्शन झालं. त्या दिवशी मी सातारला होतो आणि भाऊ हैदराबादला होते. आणि घरची परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे की अशी एकदम वर्स्ट कंडिशन मध्ये आम्ही शिकलोय. तर सिलेक्शन झाल्यानंतर घरी मी सांगितलं, परत भाऊला पण फोन केला की असं असं माझं सिलेक्शन झालं PSI ला, तर तुम्ही पण या म्हणलं. तर भाऊ लगेच तिकडून निघाले आणि निघाले ते निघाले, प्लस भाऊ आणि अण्णामामा साक्षीदार आहे. भाऊ म्हणले की पैसे पाण्याची अडचण असेल किंवा काय असेल, अण्णामामाला लगेच घरी पाठवून दिलं आणि म्हणले की 10,000 रुपये घ्या, म्हणजे पेढ वाटायला किंवा तुम्हाला काही पोरांना फटाके फोडायला असेल, काय करायचं असेल. म्हणजे तेव्हा घरामध्ये खरोखर पैसे नव्हतेच, परंतु भाऊनी म्हणजे प्रत्येक क्षण चांगला आमचा एकदम, म्हणजे <clears throat> कोण आजारी पडलं, म्हणजे माझ्या सिलेक्शनच्या दिवशी सुद्धा भावांनी एक एकदम
काळात जे सोबत असतात त्यांना संजय शेठ शितोळे म्हणतात. आणि खऱ्या अर्थानं आपल्या पडत्या काळामध्ये आणि आपल्या चांगल्या काळात सुद्धा हे कुटुंब आपल्या सोबत आहे आणि म्हणूनच खाकी वर्दी आज आपल्या अंगावरती आहे. त्याचं उदाहरण आपण या ठिकाणी मांडलं. मी आपल्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं
जाणार आहे. आता चंदूदादांना माझी ओळख करून दिली की आर आर पाटलांचे कौटुंबिक नातेवाईक, मोठे आर आर होते, छोटे तेव्हा छोटा आर आर तिथं त्यांच्या बंगल्यावर असायचा, तेव्हा मी तिथं जायचो मुंबईला त्यांच्याकडे. खरोखर चंदूदादा एवढी मोठी ओळख करून देत जाऊ नका. आज या निमित्तानं, या वाढदिवसाच्या निमित्तानं आज मला अनपेक्षित बोलायची संधी चंदूदादांनी दिली. माझ्या कल्पना स्वप्नातही नव्हतं की मी इथं जाऊन एवढं बोलेन, पण खरोखर संजय शेठ शितोळे.
सुरुवातीलाच चंद्रकांत कोकाटे यांनी आपल्या उत्कृष्ट निवेदनाची झलक सादर करत असतानाच संजय भाऊ शितोळे यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल बरंच काही सांगून गेलेले आहेत. व्यासपीठावर बरीच दिग्गज मंडळी आहेत, पण ही सर्व मंडळी धनाजीराव बोलण्यापेक्षा कृतीवर भर देणारे आहेत. त्यामुळं इथं वक्ते कमी आहेत, पण कर्तबगार माणसांची संख्या जास्त आहे. आता बोलायला आपले तालुका अध्यक्ष आलेत, विशालजी बोलतील. अशा परिस्थितीत रटाळ फलंदाजी न करता नाईट वॉचमन म्हणून मी माझी जबाबदारी सांभाळणार आहे प्रकाश शेठ.
कारण 8 वाजायला आलेले आहेत. आपणा सर्वांना एका बाजूला संजय भाऊंना शुभेच्छा देण्याची घाई आहे आणि दुसऱ्या बाजूनं सुग्रास वास येत आहे. अशा परिस्थितीत जास्त वेळ रटाळ भाषण करणं बरोबर नाही. तसं पाहिलं तर संजय शेठ आणि आमचे 10-12 वर्षापासूनचे संबंध पहिले का अगदीच थोडे तुटके मुटके संबंध होते. त्यानंतर अलीकडच्या काळात मैत्रीत रूपांतर झालं. गावापासून दूर परराज्यात जाऊन गलाई व्यवसायात स्वतःचा नावलौकिक वाढवणं इतकी सोपी गोष्ट नाही. हैदराबाद सारख्या शहरामध्ये संजय शेठ या नावाला मोठं स्थान आहे, वलय आहे. आणि बऱ्याच वेळेला माणसं वेगवेगळ्या व्यवसायाच्या नोकरीच्या माध्यमातून कर्तबगार होत असतात.
निमसोड गावचे आमचे ज्येष्ठ नेते शशिकांतजी मोरे, या गावचे सरपंच महेंद्रजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित सर्व स्टेजवरील सन्माननीय व्यासपीठावर असणारे सर्वच या गावचे आणि या भागातील प्रमुख कार्यकर्ते, या ठिकाणी आपण उपस्थित असलेले या गावचे सर्व नागरिक, महिला, तसेच या भागातील संजय शेठ यांच्यावरती प्रेम करणारे आपल्या परिसरातील वाड्या वस्तीवरील सर्व कार्यकर्ते, मित्रांनो, आज खरं तर आमचा योगायोगच म्हणावा लागेल, कारण संजय शेठ आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं. कारण साहेबांचं नाव ऐकून मी भरपूर दिवसांपासून आहे, परंतु त्यांचा खऱ्या अर्थानं आज सन्मान करण्यासाठी किंवा वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी हा पहिलाच योगायोग असेल. कारण झालेल्या त्या आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस साहेबांचं नाव मी ऐकून होतो, परंतु विशाल बागल या भागात आणि सोमनाथ भोसले या भागामध्ये काम करत असताना अनेक वेळा त्यांनी नाव सांगितलं की एकदा तुम्ही संजय शेठ यांची गाठ घ्या, नक्कीच तुम्हाला पुढे मागे त्यांची गरज लागणार आहे. आणि छगन शेठ शितोळेंनी पण बऱ्याच वेळा नाव काढलं, शिंगाडे साहेबांनी पण बऱ्याच वेळा सांगितलं की ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही आवर्जून या, परंतु एवढ्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये हा योगायोग मला या ठिकाणी भेटला. खरं तर माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, पृथ्वीराज उद्योग समूहाच्या वतीनं मी संजय शेठ शितोळे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या निमसोड आणि परिसराला अनेक राजकारण्यांचा वारसा लाभलेला आहे. आता धनाजीरावनं खरं तर पत्रकार.
1 जानेवारी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आमचे मित्र, या गावचे सुपुत्र संजय शेठ यांना वाढदिवसाच्या उदंड अशा शुभेच्छा. त्यांना ईश्वराने धनधान्य आरोग्य, त्याचबरोबर सर्व संपदा द्याव्या अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो. या ठिकाणी भाजपाचे तालुकाध्यक्ष आमचे मित्र धनंजयजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर आत्ताच ज्यांची पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाली ते धनंजयजी क्षीरसागर, विशालजी बागल या गावचे, त्याचबरोबर निमसोड नगरीचे सरपंच अण्णा, सर्वच सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्वजण या ठिकाणी संजय शेठना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. खरं तर प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात वाढदिवस येत असतो, पण हा वाढदिवस करत असताना त्या व्यक्तीनं केलेल्या कामाची पोचपावती या ठिकाणी व्यक्त होऊन त्या व्यक्तीला पाठबळ म्हणून मिळत असते. संजय शेठ, आपण अशाच पद्धतीनं समाजात राहून समाजाची सेवा कराल आणि ही सेवा करत असताना आपल्याकडून सत्कर्मे व्हावीत, सत्कार्य व्हावीत, समाजसेवा.
To you, happy birthday to you, happy birthday Sanjay Seth. आपणास वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या प्रार्थना, आपणास इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं हीच आई जगदंबाच्या प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, शितोळेनगर, निमसोड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.